स्तंभलेखिका असणाऱ्या आणि मग काँग्रेस वाया शिवसेना असा प्रवास करणाऱ्या आणि कायमच चर्चेत राहणाऱ्या राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदींची पुन्हा एकदा सोशल मीडिया चर्चा सुरू झाली आहे. आज तक वाहिनीवरील अंजना कश्यप यांच्या एका डिबेट शोमध्ये प्रियंका चतुर्वेदी या मद्यप्राशन करून गेल्या असा आरोप आता त्यांच्यावर केला जातोय. सोशल मीडियातून काही व्हिडिओज शेअर केले जात आहेत आणि नेटिझन्स त्यावर त्यांच्यावर बोलतायत. दरम्यान कायमच चर्चेत राहणाऱ्या प्रियंका चतुर्वेदी यांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय, त्यांच्यावर आता जो आरोप केला जातोय तो आरोप नेमका खरंच खरा आहे का, त्या व्हायरल व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. प्रियंका चतुर्वेदी या अपघाताने राजकारणात आल्या होत्या. त्यांच्या कुटुंबाची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. 19 नोव्हेंबर 1979ला त्यांचा मुंबईत जन्म झाला. प्रोफेशनल PR म्हणून काम करणाऱ्या प्रियंका सामाजिक कार्यातून पुढे स्तंभलेखिका आणि नंतर राजकारणात सक्रिय झाल्या. राजकारणात येण्यापूर्वी प्रियंका चतुर्वेदी एका मीडिया कंपनीत संचालक म्हणून काम करत होत्या. ब्लॉग लिहून त्यांना चांगलीच प्रसिद्धी मिळाली. या प्रसिद्धीनंतर 2010ला त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी राष्ट्रीय प्रवक्तेपदापर्यंत मजल मारली होती. मात्र 2019ला पक्षात मतभेद झाल्यानंतर त्यांनी पक्ष सोडला आणि त्याच वर्षी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हा महाराष्ट्रात नुकतंच मविआचं सरकार स्थापन झालं होतं. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पुढच्या वर्षीच म्हणजे 2020ला त्यांना राज्यसभेवर जाण्याची संधी दिली गेली. एका वर्षात थेट राज्यसभा मिळाल्यामुळे त्यावेळीही अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि त्यांच्यावर टीकाही केली. दरम्यान ज्यावेळी शिवसेनेत बंड झालं त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ दिली आणि त्यांच्याच सोबत त्या राहिल्या. एकनाथ शिंदेंवर त्या कायम टीका करत राहिल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गद्दार असून त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे याला आपल्या कपाळावर माझा बाप गद्दार आहे असं लिहावं लागेल अशी टीका उबाठा गटाच्या नेत्या आणि राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदींनी त्यावेळी एका प्रचार सभेत केली होती, ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते. दरम्यान मध्यंतरी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार अशाही चर्चा होत्या. अजित पवार गटातील काही बड्या नेत्यांसोबत त्यांची दिल्लीत बैठक झाल्याचीही बातमी होती, मात्र पुढे काहीच घडलं नाही. दरम्यान आता प्रियंका चतुर्वेदी या सध्या सोशल मीडियावर ट्रोल होत आहेत. प्रियंका चतुर्वेदींचा एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय. आज तक या हिंदी वाहिनीवरील एका शोमध्ये प्रियंका चतुर्वेदींना गेस्ट म्हणून बोलावलं होतं. त्यावेळी त्यांनी मद्यप्राशन केलं होतं असा आरोप त्यांच्यावर आता केला जातोय. त्यांचा व्हिडिओ व्हायरल केला जातोय आणि त्यामुळे नेटिझन्सनी त्यांना चांगलंच ट्रोल केलंय. एका पक्षाच्या खासदाराने पक्षाचं प्रवक्तेपद असताना एका सार्वजनिक टीव्ही शोमध्ये अशा परिस्थितीत जाणं योग्य नसल्याच्या कमेंट्स त्यांच्या त्या व्हिडिओच्या खाली येतात. प्रियंका चतुर्वेदीचा तो व्हिडिओ खरा आहे किंवा खोटा आहे याबाबत bakharlive कुठलाही दावा करत नाही, मात्र समाज माध्यमातून त्यांची चर्चा होतीये हे मात्र नक्की.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.